शिवसेनेच्या पाठोपाठ आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेबाबतही सुनावणी होणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राष्ट्रवादीच्या अपात्र आमदारांच्या बाबत सुनावणीला सुरुवात होणार आहे. ही महत्त्वाची अशी घडामोड म्हणावी लागेल. शिवसेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादीतीलही आमदार अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सुरुवात होतीये. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, अधिकची माहिती राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भात.
नक्कीच ज्या पद्धतीने शिवसेनेची ही अपात्रतेची कारवाई आहे ती पूर्ण झालेली आहे, कारण की दोन्ही बाजूचा युक्तिवाद आहे तो पूर्ण झालेला आहे. या युक्तिवादानंतरून राष्ट्रवादीमध्ये देखील अशाच पद्धतीचे दोन गट पडलेले आहेत आणि या दोन गटांमध्ये देखील नंतर विधानसभा अध्यक्ष यांना अर्ज देण्यात आले होतं. एकीकडे राष्ट्रवादी कुणाची, त्यामुळे कुठेतरी सुप्रीम कोर्टामध्ये देखील याचा वाद आहे तो पाहायला मिळतोय, तर निवडणूक आयोगाकडे देखील ह्याचा वाद आहे तो सुरू आहे. तर दुसरीकडे आता विधानसभा अध्यक्ष देखील या सगळ्या संदर्भामध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून सुनावणीला सुरुवात करतात. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादीची देखील सुनावणी सुरू होताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.